chintan ha chintamani. Sadguru Vamanrao Pai यांचे vichaar.
मानवी जीवनात पैशाला जितकं महत्त्व आहे तितकंच किंबहुना काकणभर अधिक महत्त्व पुण्याईला आहे. जीवनात स्वास्थ्य मिळणं हे केवळ पुण्याईचं फळ असतं याची जाणीव बहुसंख्य लोकांना नसते. माणसाच्या जीवनात त्याच्या गाठी म्हणजे दिव्य बँकेत सत्कर्मांच्या द्वारे बहुत पुण्य जमा झालेलं असेल तर तेच पुण्य त्याला त्याच्या जीवनात स्वास्थ्य मिळवून देईल. इतकंच नव्हे तर ते पुण्य त्याला अचानक आलेल्या संकटप्रसंगी विलक्षण रूपानं उपयोगी पडेल. अशा प्रसंगी आणि बिकट परिस्थितीत माणसाला विलक्षण रीतीनं अंतर्मनाच्या शक्तीची कुठल्या ना कुठल्या स्वरूपात कोणाच्या तरी रूपानं मदत होते आणि माणूस तशा संकटातून किंवा बिकट परिस्थितीतून निभावून जातो. सामान्य लोकांच्या भाषेत सांगायचं म्हणजे चमत्कार घडतात. हे जे चमत्कार घडतात ते कसे घडतात आणि ते कोण घडवून आणतो हे सामान्य लोकांना कळत नाही आणि त्यांची बुद्धी अक्षरशः चक्रावून जाते. परंतु वास्तविक हे चमत्कार नसतात, तर ते माणसाच्या पुण्याईचे अंतर्मनाच्या द्वारा झालेले आविष्कार असतात. गाठी किंवा पाठी पुण्यच नसेल तर अशा स्वरूपाचे चमत्कार घडणार नाहीत. इथं एक महत्त्वाचा सिद्धांत लक्षात ठेवला पाहिजे, तो हा की माणसाच्या जीवनात पुण्याईची कमाई जे अलौकिक कार्य करू शकते तसं कार्य पैशाची कमाई करू शकत नाही. माणसांच्या जीवनात इष्ट किंवा अनिष्ट घडलं म्हणजे सामान्य लोक त्याला देवाची कृपा किंवा देवाचा कोप झाला असं म्हणतात. प्रत्यक्षात मात्र वस्तुस्थिती वेगळी आहे. म्हणूनच जीवनविद्या सांगते की माणसाच्या जीवनात जेव्हा इष्ट किंवा चांगलं घडतं तेव्हा ती ईश्वराची कृपा नसून तो पुण्य प्रभाव असतो. त्याचप्रमाणे त्याच्या जीवनात जेव्हा अनिष्ट किंवा वाईट घडतं तेव्हा तो परमेश्वराचा कोप नसून पापाचा प्रताप असतो. थोडक्यात जिथं पैसा उपयोगी पडत नाही तिथं पुण्य उपयोगी पडतं हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. सामान्य लोकांना हे सत्य न उमगल्यामुळं ते रात्रंदिवस पैसा पैसा करत पैशाच्या पाठीमागे पळत सुटलेले असतात.
आणि पुण्य संपादन करण्याकडे मात्र ते पूर्ण दुर्लक्ष करतात. या संदर्भात जीवनविद्येचा महत्त्वाचा सिद्धांत आहे की जगण्यासाठी पैसा हवाच, तर सुखी जीवनासाठी पुण्य हवं. एखाद्या पक्षाला दोन पंख असले तरच त्याला आकाशात सुखानं विहार करता येतो. त्याचप्रमाणे पैसा आणि पुण्य हे दोन पंख माणसानं संपादन केले तरच त्याला जीवनाच्या गगनात आनंदानं विहार करता येईल. या ठिकाणी एक मुद्दा स्पष्ट करणं इष्ट वाटतं की अडचणीच्या प्रसंगी ज्याप्रमाणे माणूस बँकेत ठेवलेले पैसे काढू शकतो, त्याचप्रमाणे आपल्या संकट प्रसंगी आपलं अंतर्मन दिव्य प्रज्ञाशक्तीच्या द्वारे दिव्य ईश्वरी बँकेतील पुण्याई खर्ची टाकून विलक्षण चातुर्यानं माणसाला संकटातून सुरक्षित आणि सुखरूप पार करीत असतं. सर्वात कळस म्हणजे हा सर्व प्रकार अंतर्मन अत्यंत गुप्त रीतीनं बिनचूक करीत असतं. म्हणून जीवनामध्ये सुखसोयी प्राप्त होण्यासाठी जशी पैशाची कमाई आवश्यक आहे, तितकीच किंबहुना कितीतरी अधिक पुण्याईची कमाई जीवनामध्ये शांती सुख मिळवण्यासाठी आवश्यक आहे. या जगात जे काही चांगलं आहे, बरं आहे, बरवं आहे, उत्तम आहे, ते सर्व प्राप्त होण्यासाठी सतत अट्टहासानं शुभकर्म करत राहण्याचे प्रयत्न माणसानं केलेच पाहिजेत. आईबाप विचारी आणि सुबुद्ध असणं, सुलक्षणी पत्नी मिळणं, मुलं गुणी निपजणं, चांगला जावई आणि चांगले सून मिळणं, शिष्याला उत्कृष्ट गुरु मिळणं, गुरुला उत्तम शिष्य मिळणं, शेजारी चांगले मिळणं वगैरे चांगल्या आणि उत्तम गोष्टी मिळण्यासाठी आणि मिळालेल्या टिकून राहण्यासाठी माणसाजवळ पुण्याई पाहिजे आणि सत्कर्म करत राहण्याची सद्बुद्धी पाहिजे. त्याचप्रमाणे सत्ता, संपत्ती, मान, मोठेपणा वगैरे युक्त अशी उत्तम आणि अनुकूल सुस्थिती आणि परिस्थिती पूर्वसुकृतांनी प्राप्त झाल्यानं माणसाची बुद्धी अहंकाराच्या आहारी जाऊन चळायला किंवा फिरायला वेळ लागत नाही. अशा परिस्थितीमध्ये अहंकाररहित, विनम्र आणि सावध चित्त राहून सद्बुद्धीची उपासना आणि सत्कर्मांची जोपासना करीत राहणं फार आवश्यक असतं. परंतु याची जाणीव बहुसंख्य लोकांना नसल्यामुळं जगात सर्वत्र सुखाचा दुष्काळ आणि दुःखाचा सुकाळ झालेला आढळतो.
माणूस जेव्हा त्याच्या जीवनामध्ये सुखसोयी उपभोगत असतो तेव्हा त्या उपभोगासाठी माणूस पैसे कमावतो आणि खर्च करतो. खर्च झालेले पैसे भरून काढण्यासाठी तो पुन्हा पैसे कमावतो. अगदी त्याचप्रमाणे माणूस शुभकर्मांच्या द्वारे जे पुण्य दिव्य बँकेत जमा करतो त्या पुण्याईच्या बळावर तो एका बाजूनं सुखी जीवन जगतो आणि दुसऱ्या बाजूनं ते पुण्य खर्ची टाकून त्याचं अंतर्मन संकटप्रसंगी किंवा बिकट परिस्थितीमध्ये विलक्षण प्रकारानं त्याला सहाय्य करत असतं. संपादित केलेलं पुण्य अशा रीतीनं खर्ची पडत राहिल्यानं आणि ते पुन्हा भरून काढण्याचे काहीही प्रयत्न न केल्यामुळं काही काळानंतर सर्व पुण्य खर्ची पडून माणूस पुण्याच्या नावानं दिवाळं काढण्याची दाट शक्यता असते. जर अशी परिस्थिती निर्माण झाली तर एका बाजूनं माणूस सुखी जीवनाला आचवतो आणि दुसऱ्या बाजूनं संकटप्रसंगी त्याला सहाय्य करण्यास अंतर्मन असमर्थ ठरतं. म्हणून खर्ची पडलेलं पुण्य पुन्हा पुन्हा भरून काढण्यासाठी माणसानं सतत प्रयत्नशील असणं आवश्यक आहे. परंतु प्रत्यक्षात मात्र या सत्याची बहुसंख्य लोकांना जाणीव तर नसतेच, पण उलट त्यांच्या वाट्याला आलेल्या सुखी आणि यशस्वी जीवनामुळे त्यांच्या ठिकाणी जबरदस्त मद आणि अहंकार निर्माण होऊन ते त्या मस्तीमध्ये इतरांना त्रास देतात, त्यांना तुच्छ लेखतात, त्यांचा छळ करतात. वास्तविक अहंकार हा फार मोठ्या प्रमाणात पुण्य खातो याची जाणीव बहुसंख्य लोकांना नसते. थोडक्यात अशी माणसं उन्मत्त, उर्मट आणि उद्धट बनतात. त्यामुळे एका बाजूनं त्यांच्या पुण्याईचा पूर्ण क्षय होऊ लागतो आणि दुसऱ्या बाजूनं त्यांच्या खाती पापाचा संचय होऊ लागतो. परिणामी ही माणसं पुण्याईच्या नावानं अक्षरशः दिवाळं काढून बसतात. अशा परिस्थितीमध्ये या माणसांना जीवनामध्ये विलक्षण उलट अनुभव येऊ लागतात. पूर्व पुण्याची ठेव ही जोपर्यंत त्या दिव्य बँकेत होती तोपर्यंत लाथ मारीन तिथं पाणी काढीन असा त्यांचा अनुभव असायचा, किंवा त्यांनी मातीला जरी हात लावला तरी त्याचं सोनं व्हावं असा प्रत्यय यायचा. परंतु पूर्व पुण्याचा क्षय झाल्यावर या उन्मत्त, उर्मट आणि उद्धट वर्तनाच्या लोकांना लाथ मारेन तिथं डोळ्यातून पाणी काढावे असा उलट अनुभव येऊ लागतो, किंवा त्यांनी सोन्याला जरी हात लावला तरी त्या सोन्याची माती व्हावी असा उलटा प्रत्यय येऊ लागतो.
म्हणून अशा माणसांनी घटत चाललेली पुण्याई पुन्हा भरून काढणं आवश्यक आहे. ओम शांती शांती शांती.